एनडीएनं लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. याच अनुषंगानं चौदा जानेवारी रोजी महायुतीच्या जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सर्व सहकारी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय निर्माण करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजपा आमदार प्रवीण दटके यांनी दिली.
आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो आहे की महायुतीचा मेळावा चौदा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता वसंतराव देशपांडे सभागृहात राहणार आहेत. त्या मेळाव्याला सर्व आमदार, आजी आमदार, माजी आमदार, सर्व खासदार, आजी खासदार, माजी खासदार, सर्व जिल्ह्यांचे, सर्व शहरांचे, सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष, सर्व प्रमुख पदाधिकारी, माननीय आणि या याला राज्यातनं वक्ता म्हणून आपल्या ज्या भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या ज्या अध्यक्ष आहेत माननीय चित्राताई वाघ या प्रमुख वक्त्या म्हणून maharashtra तनं येणार आहेत. तिन्ही पक्षांनी आपल्या मंडल स्तरावरच्या सर्व कार्यकर्त्यांना याचं निमंत्रण दिलं आहे. जवळपास अडीच ते तीन हजार कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि या वे मेळाव्यानी सगळे कार्यकर्ते, सर्व पक्षांचे, चौदा पक्षांचे कार्यकर्ते एकत्रित राहून हा मेळावा होणार आहे. भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, माननीय कवाडे सरांचा पक्ष असेल, माननीय आठवले साहेबांचा आर पी आय असेल, माननीय सुलेखाताईंचा पक्ष असेल, इतर जे छोटे मोठे पक्ष असेल, चौदा पक्ष या महायुतीत आहेत.